गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आज मी आली आहे तुम्हा सर्वांचा लाडका अभिनेता mandar jadhav याच्या घरी. मंदार, स्वागत आहे सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Ganpati Bappa Morya. Thank you, thank you.
बरं, खरं तर मी आता म्हणते की दरवर्षी आम्ही येतो, तुला बघतो बाप्पाचं आगमन आणि आपण सगळेच जण वर्षानुवर्ष वाट बघत असतो वर्षभर की कधी बाप्पा येतोय. कितवं वर्ष आहे साधारण तुमचं यावेळचं आणि काय खासियत आहे बाप्पाची?
हे पंचवीसावं वर्ष आहे आमचं आणि अ, बाप्पाबद्दल थोडं सांगा असं मला वाटतंय, कारण की हा आमचा अ, नवसाचा गणपती आहे. आईबाबांनी एक पंचवीस सव्वीस वर्षांपूर्वी एक नवस मागितलेला आणि तो बाप्पाने पूर्ण केला, त्यांची इच्छा पूर्ण केली आणि त्याच्या पुढच्या वर्षीपासून म्हणजे आता हे पंचवीसावं वर्ष, सो गेले पंचवीस वर्ष बाप्पा आमच्याकडे येत आहेत आणि आम्हाला त्यांची सेवा करायचा चान्स मिळतो आहे. सो आणि अ, जो कोणी इथे येतो, बाप्पाकडे प्रार्थना करतो, नवस मागतो, तर अ, बाप्पा त्याची इच्छा नक्कीच पूर्ण करतो, त्याचा नव नवस नक्कीच पूर्ण होतो.
अरे वा, म्हणजे अर्थात आमच्या प्रेक्षकांनाही जर या बाप्पाकडे काही मागायचं असेल तर तुम्ही हमखास तिथून मागू शकता, कारण अर्थात बाप्पा सगळ्यांचंच ऐकतो. मी ते का अ, काय सांगशील, कारण सजावट आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी किती वेळ ह्यांना घरात मिळत असेल मला ज- मला जरा डाऊट वाटतोय, पण तुला कोणाची मदत जास्त होते?
अ, मैंने मदद करी है बच्चों को हैंडल करके। <laughs> या क्योंकि अगर बच्चे यहाँ होंगे तो कुछ डेकोरेशन नहीं होंगी।
मुलांना सांभाळण्यामध्ये.
So I was handling them and rest Megan was doing the decoration with mummy papa definitely, and yeah, credit goes to him.
तर मेघन, काय विचार असतो दरवर्षी बाप्पाची सजावट काहीतरी वेगळं करायचं किंवा पंचवीस वर्षाची एक परंपरा तुमची काहीतरी ठरलेली असेल, काय वेगळे पण नेहमी डोक्यात असतं किंवा कुठली एक गोष्ट नेहमी फॉलो करता?
अ, नाही, ती धावपळ म्हणजे मम्मी-पप्पांसोबत माझीही असते दोन तीन आठवड्यापासूनच, की प्रत्येक वर्षी आपण काय-काय, कुठला काय कपडा चेंज करायचा आहे, काही डेकोरेशनमध्ये काही चेंजेस करायचे आहेत. तर ती सगळी प्लॅनिंग म्हणजे पप्पांपासून ती सुरुवात होते. तर अ, ते आम्ही म्हणजे कंप्लीट करायला अ, बघत असतो. पण प्रत्येक वर्षी आम्ही अ, आम्ही नवीन-नवीन गोष्टी ट्राय करतो. अ, पण एक म्हणजे त्याचं वैशिष्ट्य हे आहे की आज पंचविसावं वर्ष आहे गणपतीचं, पण तरी आज असं वाटतंय की जे वीस वर्षापूर्वी जे रिच्युअल्स होते ना, जशी ज्या प्रकारची पूजा होती तशीच ॲज it is अजूनही, त्याच्यात काही बदल झाला नाही आहे. सो ते बोलू शकतात की आमची जी अ, बाप्पांसाठी जी प्रेरणा आहे ती तशीच्या तशीच आहे. <laughs>
आणि मी सांगू का एक गोष्ट, की आपण कितीही मेहनत केली, कितीही सजावट केली किंवा कितीही अजून वेगळं काही करण्याचा प्रयत्न केला, अ, किती आपण डोकं लावलं, किती क्रिएटिव्ह झालो, तरीही अ, म्हणजे ती सजावट छान असतेच, अ, पण आपलं लक्ष हे बाप्पाकडेच जातं, कारण की बाप्पाच एवढा सुंदर आहे, तर त्याच्यासमोर आपण काही आणून उभं केलं तरी ते कमीच पडणार आहे. आणि अ, मी तेच म्हणेन की I think यावर्षीचं क्रेडिट मेघनचं आहे आणि आईबाबांचं आहे की यावर्षी मला अ, फारसा हातभार लावता आला नाही शूटिंगमुळे, कारण की अ, दिवसातले पंधरा सोळा तास मी श- मालिकेच्या शूटिंगमध्ये बिझी असतो. So I think credit goes to Meghan आणि मम्मी पप्पा.
पण अ, जेव्हा घरात लहान मुलं असतात ना, तेव्हा लहान मुलांचं असं असतं की या असा टाईपचा गणपती हवा आहे, अशी मूर्ती हवी आहे. पण तुमच्याकडे वर्षानुवर्ष अशीच मूर्ती येते की दरवर्षी निदान मुलांच्या मागणीप्रमाणे थोडंसं काहीतरी फेरफार होतं?
नाही, अ, काही वर्षांपर्यंत सेम मूर्ती यायची, सेम प्रकारची, सेम स्टाईलची मी म्हणेन. पण गेल्या दोन तीन वर्षांपासून आम्ही अ, बाप्पाचं वेगवेगळं रूप घरी आणतो आहे. यावर्षी खूप रिलॅक्स्ड असं लोडला टेकून वगैरे बसलेला बाप्पा आहे. सो खूप छान वाटतं आहे. आणि यावर्षी अ, गेले काही वर्ष आम्ही पेडर रोडला होतो, अ, साऊथ मुंबईला राहायला. सो तिथून मूर्ती आणणं वगैरे ते जरा प्रॅक्टिकली पॉसिबल नव्हतं. त्यामुळे इत त्यामुळे ॲक्च्युली आम्ही मग चेंज केला ब बाप्पाची स्टाईल. आणि अ, जेव्हा आम्ही ही मूर्ती बघायला गेलो तेव्हा अ, ही आम्हाला भावली. म्हटलं नाही, यावर्षी आपण या बाप्पाला घरी घेऊन जाऊया. सो त्यामुळे ही स्टाईल आहे आता.
येस. पण अ, मितिका, मुलांची किती गडबड असते आणि ते किती एक्सायटेड असतात बाप्पा घरी येणार म्हटल्यावर, आणि त्यांचं असतं ना की आल्यावर त्यांची काहीतरी लुडबुड असतेच, काहीतरी करायचं असतं. काय मुलांना दोघांना इंटरेस्ट असतो?
They love Ganpati Bappa. Trust me, इनके पूरे स्कूल के क्लासमेट्स इनवाइट है गणपति बापा के लिए. So see the excitement and yeah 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 and कि my friends are coming, my friends, आपने इनवाइट किया है मेरे फ्रेंड्स को?
वो चार पाच महीने पहले से ही पूछते रहते हैं.
They both are asking and they invited.
Ridhaan रेहानचे छोटे छोटे फ्रेंड्स पण त्यांनी इन्व्हाइट केलेले आहेत, त्यांच्या घरच्यांना इन्व्हाइट केलं आहे. सो ते सुद्धा आत्ता अ, अ, जरा त्यांना कळतं आहे की अच्छा, घरी हा सण आहे, बाप्पा घरी येणार आहे आणि आपल्याला पण आपल्या फ्रेंड्सला वगैरे इन्व्हाइट करायचं आहे. तर अ, त्यांची ती एक्साइटमेंट आहे. त्यांनी त्यांच्यासाठी मग रिटर्न गिफ्ट्स वगैरे ते सगळं जमा केलेलं आहे की मग ते त्यांची एक्साइटमेंट एवढी आहे. सो I think आम्हाला पण बरं वाटतं त्यानिमित्ताने आमची पण अ, त्यांच्या मित्रांबरोबर अ, भेटणं होतं, त्यांचे जे पेरेंट्स आहेत ते घरी येतात. सो आणि एकंदरीत अ, गणेशोत्सवाचा पर्पजच हा आहे, अ, टिळकांनी जो सुरू केला आहे की त्यानिमित्ताने आपली भेट होते लोकांशी आणि आपण जरा सोशल होतो. सो I think बाप्पाच्या कृपेने अ, छान I think घरातसुद्धा एक आनंद आनंदमय आणि प्रसन्न वातावरण असतं आणि अ, लोकांची पण भेट होते त्यानिमित्ताने. वर्षभर एकमेकांना भेटता येत नाही. So yes,
अर्थात पण मितिका, अ, साधारणतः मोदक बनवण्यापासून सगळी प्रोसिजर तुझी देखील सुरू असेल. सो किती?
I have started. I made it now.
from this year.
Yeah, from this year.
<laughs>
Yeah, yeah.
okay.
मैंने कोशिश करी है बनाने की एंड मैंने लास्ट टू लास्ट संकष्टी पे I made modak. So Mandar, Megan and mummy will tell you how was the yeah.
नाही, खूप छान, खूप छान बनवलेलं आहे. अ, मी अ, प्रेक्षकांना मराठीत सांगतो. या वर्षीपासून या वर्षीपासून मितिकाने सुरुवात केली आहे उकडीचे मोदक बनवण्याची, कारण की तिचा काहीच संबंध नव्हता, ग म्हणजे नॉर्थ इंडियन असल्यामुळे त्यांच्याकडे उकडीचे मोदक हा प्रकार नाहीच फारसा. खाल्लेले असावेत तिने यापूर्वी, पण तिने छान बनवलेले यावर्षी. आणि हे जे मोदक तुम्ही बघताय इथे, I think मी प्रेक्षकांना दाखवू इच्छितो, हे मम्मी आणि मितिका दोघींनीही मिळून बनवलेले आहेत <laughs> आणि छान जमलेत मितिकाला, शेप वगैरे पण चांग चांगला आला आहे त्याचा.
तो मम्मी ने बनाया लेकिन I made it cute.
म- मंदार हे हसून सांगतोय मेघन. <laughs> आता तू सांग, खरं तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये अर्थात नवरा बायकोची बाजू घेणारच आहे, खरं मोदक चांगले झाले की नाही तू सांग.
नाही नाही, मोदक खरंच चांगले झाले आहेत. आणि ह्याची प्रॅक्टिस म्हणजे भाभीने एक महिना आधीच केलेली. म्हणजे प्रत्येक महिन्यात जो संकष्टी चतुर्थी येते, तर मागच्या संकष्टी चतुर्थीला भाभीने ट्राय केलेलं होतं की बनवून घेते, आणि तेव्हा खरंच खूप छान झालेलं. म्हणजे जसं मम्मीने सांगितलं त्या हिशोबाने तिने छान बनवलं.
Mummy की गाइडेंस में एक्चुअली.
ह्या वेळेला मग त्या दोघांनी एकत्र केलेत, काय कोणी चाळण यूज केलंय, कोणी खोबरं किसून ठेवलंय, तर असं सगळं.
प्रत्येकाचा हातभार आहे.
हां, आणि पप्पा सगळ्यात मोठे आमच्या घरातले शेफ पप्पा पण आहेतच. ते स्वतः म्हणजे रेडी करण्यापासून, म्हणजे कांदा कापण्यापासून ते मिक्सर लावण्यापर्यंत ते सगळं करत असतात. म्हणजे
पण मुळात त्यांना आवड आहे हे करण्याची आणि I think आपल्याला हा चान्स वर्षातून एकदाच मिळतो बाप्पाची सेवा करण्याची. सो आम्ही सगळेच मिळून काही ना काहीतरी हातभार लावत असतो त्या गोष्टीला. आणि जसं मेघनने आता सांगितलं, मितिकाने महिन्याभरापासूनच सुरुवात केलेली होती की यावर्षी गणेशोत्सवात मी मोदक करणार आहे, तर त्याची सुरुवात एक महिना आधीपासून. आणि I think सगळीच सुरुवात जी असते बाप्पाची डेकोरेशनपासून, ते चार पाच महिना आधीपासूनच प्लॅनिंग सुरू होतं की यावर्षी काय करायचं आहे. यावर्षी आम्हाला गणपतीची सुट्टी टाकायची असते की बाबा पहिल्या दिवशी माफ करा आम्ही नाही येऊ शकत शूटिंगला, बाप्पाची सेवा करायची आम्हाला. सो हे सगळं प्लॅनिंग चार पाच महिने आधीपासूनच सुरू होतं.
बरं, बाप्पाच्या मूर्तीबद्दल आपण एवढं बोलतोय, मला आणखीन थोडं डिटेलिंग ऐकायला आवडेल, कारण प्रेक्षकांना बघायची असते मूर्ती कशी आहे, मूर्तीमध्ये काय काय सजवलं. सो जरा आम्हाला प्लीज एक्सप्लेन करशील जरा काय काय वेगळेपण आहे, किंवा आपण दागिने म्हणतो त्या दागिन्यांचेही बरेच प्रकार असतात, सो प्लीज जरा आम्हाला सांगशील.
नक्कीच. I think सर्वप्रथम तुम्ही बघू शकता मुकुट खूप छान सजवलेलं आहे त्यांनी, खडे छान लावलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे सोन्याची ही फुलं आहे जास्वंदाची, ही आम्ही बऱ्याच वर्षांपूर्वी बनवून घेतलेली होती. इथे बाळी आहे बाप्पाच्या दोन्ही कानांमध्ये आणि हे बाप्पाच्या हातात सोन्याचे कडे आहेत दोन्ही दोन्ही साईडला. हा जो मोदक आहे तोही चांदीचा, हा खूप जुना मोदक आहे. इथे आमच्याकडे ही चांदीची आणि थोडंसं सोनं असलेलं ही फुलं आहेत. तर हे बऱ्याच वर्षांपासूनच्या या गोष्टी आहेत ज्या आम्ही जपून ठेवतो आणि दरवर्षी बाप्पाच्या हातात आणि बाप्पाला या गोष्टीने सजवतो. आणि मुळातच त्याचं रूप खूप छान आहे, देखणं आहे, मुळातच मूर्ती खूप सुंदर आहे, त्यामुळे कितीही सजवलं, लाईक I said before, कितीही सजवलं तरी ते कमीच आहे. पण आमचा प्रयत्न असतो की जास्तीत जास्त बाप्पाला अजून आपण कसं छान दाखवू शकतो किंवा आपल्या परीने आपण अजून काय काय ॲड करू शकतो त्याच्यात. आणि अर्थात हो, हा शेलाही अ, छान आहे.
छान आवडलंय.
अ, लाल आणि गोल्डन असा हा कलर. आणि हे अर्थात फुलं जेव्हा येतात, बाप्पाच्या गळ्यात हार असतो तेव्हा अ, बाप्पा उठूनच दिसतो. तर अजून काय सांगू मी?
नक्कीच. आणि किती सुंदर आकर्षक आहे बाप्पाची मूर्ती.
<laughs>
किती छोटी असू दे, मोठी असू दे, पण ती आकर्षक आणि त्याच्याकडे डोळे सगळ्यात जास्त भावतात. आणि नवसाचा गणपती आहे तू म्हणालास, त्याच्यामुळे प्रत्येक जणांना भावतो. बरं, आता मितिका तर आहे, पण मेघनची वाईफ कधी येणार आहे? मेघनच्या पुढच्या आयुष्याचं काय आहे? म्हणजे नेमकं हे बाप्पाकडे मागणं आहे का यावर्षी, का अजून वेळ आहे?
आम्ही तर बरेच वर्ष मागतोय. <laughs> आम्ही बाप्पाकडे नाही मागत, आम्ही मेघनकडे मागतोय <laughs> की आमची ही इच्छा पूर्ण कर. <laughs>
पण मितिकाला हातभार हवा असेल ना? मितिका हेल्प चाहिए होगी ना किसी की, कोई ना कोई आनी चाहिए घर.
Definitely we need help, and soon we need her. <laughs>
नाही, पण I hope पुढच्या वर्षी जेव्हा दोन हजार पंचवीस वर्ष असेल गणेशोत्सव, तेव्हा मेघनची बायको सुद्धा इथे असेल. <laughs> सो फिंगर्स
हो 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 मेघन,
ते मी बोलेन बाप्पाची इच्छा जी असेल ते.
ओके, पण आता सध्या तरी तुर्तास काही विचार नाहीये किंवा काही प्रयत्न?
बघूया सध्या तरी अ, जसं आम्ही या फील्डमध्ये असतो तर अ, सगळ्यात मेन फोकस तर कामावर असतं की नाही आपलं काम कंटिन्युअस चालू असलं पाहिजे, नवीन नवीन गोष्टी आपण कुठले चांगले प्रोजेक्ट करू शकू. तर जेव्हा अ, ह्या हेतूने आपण ह्या इंडस्ट्रीमध्ये उतरतो तेव्हा पर्सनल लाईफ आपण थोडेसे म्हणजे तिकडे अ, तेवढे आपण तिकडे अवॉइड करतो किंवा ते सेकंडरी होतात. पण हळूहळू वाटतं की नाही ओके सगळ्या फॅमिली प्लॅनिंग पण अ, मिळून मिसळून व्हायला पाहिजे. सो let's see, बाप्पाची बाप्पाची जशी इच्छा असेल तसं होईलच.
वा, मस्त. आणि माझ्या मते आता तुमची कामही सुरू आहेत, मंदारचं काम सुरू आहे. अं, मेघनचं काय यावर्षी प्लॅनिंग आहे मेघन, किंवा काही ऑफर्स आले किंवा बाप्पाच्या चरणी असं कुठला ड्रीम प्रोजेक्ट वाटतंय तुला हा मिळावा आणि ते बाप्पाकडे यावर्षी तुझं मागणं असेल?
अ, प्रत्येक वर्षी सारखं बाप्पाकडे आपण मागतच असतो, पण माझी तर हीच माझं हेच म्हणणं आहे की बाप्पाला जसं चांगलं वाटेल तो तसा चांगला प्रोजेक्ट तो आपल्या you know पदरी आणतोच. आणि कधी कधी आपल्याला वाटतं की नाही हा प्रोजेक्ट आपल्याला मिळायला पाहिजे, पण कुठे ना कुठे त्या गोष्टी घडत नाहीत आणि त्याच्याहून चांगली गोष्ट घडते बाप्पाच्या आशीर्वादांनी. तर अ, मी त्यामुळे तेवढा विचार नाही करत की आपल्याला हे मिळायला पाहिजे ते मिळायला पाहिजे, बट येस चांगल्यातले चांगले प्रोजेक्ट्स करावेत आणि लोकांना आपण एंटरटेन करावं हीच इच्छा असते.
तर मंदार आणि मितिका काय मागणं असेल? कारण दरवर्षी आपण म्हणजे हे विचारतोच आपण आणि अ, मागणं म्हटल्यावर आपण बाप्पाकडे नेहमीच मागत असतो, तो वरद हस्ताने देतही असतो, पण तरी आपल्या मनात काही ना काहीतरी इच्छा असतेच. यावेळी काय मागणं असेल बाप्पाकडे जी पूर्ण व्हावी अशी वाटते तुला?
खरं सांगू का, अ, आज मला जे प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय ते मी बाप्पाकडे मागितलं सुद्धा नव्हतं आणि बाप्पाने स्वतःहून मला ते दिलेलं आहे. आज सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका घरोघरी पोचलेली आहे आणि लाखो अ, लोकांचं प्रेम मला मिळतं आहे, माझ्या अख्ख्या मालिकेला मिळतं आहे. सो I think बाप्पाचीच कृपा आहे ही. सो अजून काय मागू मी? अ, मी फक्त एवढंच म्हणेन की लाखो लोकांपर्यंत पोहोचलो आहे, आता करोडो लोकांपर्यंत पोहोचव, करोडो लोकांचं मन जिंकू देत आणि मला अख्ख्या जगाला एंटरटेन करायचं आहे. सो I think ही मालिका अशीच चालू राहू देत पुढे आणि यापुढे सुद्धा असेच मोठे मोठे प्रोजेक्ट माझ्या नशिबी येऊ देत. आणि मेहनतीला आपण कुठे कमी नाही आहोत. आपण मेहनत ही एक हजार टक्के देतो आणि त्यामुळेच त्याचाच हा रिझल्ट आहे की आज चार वर्ष मालिका चालू आहे. I think ही माझी एकट्याची नाही, अख्ख्या टीमची मेहनत आहे. तर या सगळ्याचं क्रेडिट स्टार प्रवाह, कोठारे विजन आणि सर्व कलाकार, टेक्निशियन सगळ्यांचं आहे. सो ही मालिका अशीच चालू राहू देत आणि आप आम्हा सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना, प्रेक्षकांना सगळ्यांना सद्बुद्धी दे. सगळ्यांना बाप्पा ही विद्येची देवता आहे. तो I think जे छोटी छोटी मुलं आहेत त्यांना अ, छान अ, ते शिकू देत. आणि अ, माझ्या घरी लहान मुलं आहेत, आम्ही त्यांना सांगत असतो की बाबा नाही, चांगलं शिका, बाप्पाकडे बाप्पाचा चांगला आशीर्वाद घ्या, अभ्यास चांगला करा. सो I think सगळ्यांना सद्बुद्धी दे, सगळ्यांच्या आयुष्यात खूप सुख येऊ देत, आनंद येऊ देत, हेच मागेन मी सगळ्यांसाठी.
आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि बाप्पाचा आशीर्वाद असाच तुमच्या सगळ्यांवर कायम असू दे, हीच इच्छा व्यक्त करते. Thank you so much. पुन्हा एकदा ganpati bappa Mangalmurti.
Morya, Morya.
Morya.